नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. पैठणच्या नाथसागरातील जायकवाडीवर होणारा सौर प्रकल्प रद्द करण्यासाठी आज सकाळपासून हजारो मच्छीमार जायकवाडीमध्ये जलसमाधी आंदोलन करत आहेत.
पाहिलं असन जाय जायकवाडी जो ऊर्जा प्रकल्प होणार आहे त्या प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी हजारोंच्या संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित आहे. म्हणजे हा प्रश्न फक्त एका गावाचा मर्यादित नाही, हा प्रश्न दोन ते सव्वा दोन लाख लोकांचा हा उपासमारीचा प्रश्न आहे. या प्रकल्प झाल्यामुळं कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजार कुटुंब त्या ठिकाणी बेघर होणार आहे. एका बाजूला सरकार सांगतं की बेरोजगारी कमी झाली पाहिजे, रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, आणि दुसऱ्या बाजूला जर लाखो लोकांना बेघर करणार असेल तर ही घटना चुकीची आहे. मागच्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा मी या प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला होता. तो वास्तविक पाहता जायकवाडी प्रकल्पावर हा प्र प्रकल्प होणंच चुकीचं आहे, कारण हा इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये हा या ठिकाणी हा प्रकल्प येतो. एकोणीसशे शहाऐंशीला पक्षी अभयारण्य म्हणून घोषित झालेलं आहे. म्हणजे हे सगळे नियम धाब्यावर ठेवून हा प्रकल्प मंजूर केलेला आहे. माझं तर सरकारला म्हणणं आहे, कशासाठी एवढा आठ तास? जर माझे लाखो लोक बेरोजगार होणार असेल तर हे चुकीचं आहे. मी आता कलेक्टर साहेबांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांच्याशी माझा संपर्क झालेला नाही. त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना सुद्धा ही सगळी सत्य परिस्थितीची माहिती सरकारला त्या ठिकाणी सांगण्यासाठी मी त्या ठिकाणी भाग पाडणार आहे. मी सुद्धा या राज्यातील एका एक घटक म्हणून मी आता राज्याचे मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, यांना त्या ठिकाणी फोनद्वारे संपर्क करून या सगळ्या घटनेची माहिती देणार आहे. माहिती देऊनच ती माहिती देऊन राहणार नाही का हा प्रकल्प आता कॅन्सल केला पाहिजे. कारण मी आतापर्यंत अनेक आंदोलनं पाहिले, पण छोटे छोटे चार आणि पाच वर्षाचे मुलं जर आठ आठ घंटे जर पाण्यात उभा राहून जर आंदोलन करणार असेल तर ही घटना एकदम धक्कादायक घटना आहे. म्हणजे माझे काही मच्छीमार तर जलसमाधी घेण्यासाठी चालले होते. आम्ही त्यांना आव्हान केलं, अरे तुम्ही एवढा टोकाचा निर्णय घेऊ नका. तुम्ही पाहिलं असेल म्हणजे की एक एक किलोमीटर लोक तुम्हाला आत्ता आत पाहायला मिळतील, एवढे म्हणजे एवढा मॉब कंट्रोल करणं पण अवघड आहे. तरी प्रशासनाने चांगल्या पद्धतीने या सगळ्या घटना मॅनेज करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं माझी तुमच्याद्वारे सरकारला मागणं हेच आहे की माझ्या या मच्छीमार बांधवांना न्याय देणं गरजेचं आहे.
दादा, भागवत कराड म्हणताय की एकूण शंभर टक्केपैकी फक्त तीस टक्केच प्रोजेक्टसाठी वापरला जाईल, सत्तर टक्के मच्छीमार बांधवांना अडचण येणार नाही, त्यांना मच्छीमारांना. हे लॉजिक तुम्हाला कसं वाटतं?
आता कसं असतं, ते तोंडी म्हणण्यापेक्षा ही माझी मच्छीमार संघटना आहे, आमचे सगळेच आमचे सगळे शिष्टमंडळांशी चर्चा केली पाहिजे. शेवट या मच्छीमार संघटना आहे, त्या संघटनेचे अध्यक्ष असो, उपाध्यक्ष असो, आमच्या सर्व सहकाऱ्यांशी चर्चा करूनच हा प्रश्न सोडवला पाहिजे आणि तो वेग बोलण्यात अर्थ नाही.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.